शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. अर्थसंकल्पपूर्व बैठकीचा दिल्लीत समारोप, शेतकऱ्यांच्या अपेक्षाचे काय? शेतकरी नेत्यांनी उद्योगांनी अर्थमंत्र्यांना केलेल्या सूचनांमध्ये पीएम किसानच्या हप्त्यात वाढ, दीर्घ मुदतीचं कमी व्याजदराचं शेती कर्ज, कर रचनेतील सुधारणा आणि बाजार सुधारणा अशा मागण्या केल्या आहेत. सोयाबीन उत्पादकांसाठी खुशखबर, हमी भावाने सोयाबीन खरेदीला 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. सरकारने शेतकऱ्यांच्या मागणीनुसार सोयाबीन खरेदीला 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले. राज्यात सुरुवातीपासूनच सोयाबीन खरेदीतील अडचणी कायम आहेत. त्यामुळे नोंदणी झालेल्या केवळ 27% शेतकऱ्यांचीच सोयाबीन खरेदी झाली. तसेच एकूण उद्दिष्टाच्या केवळ 29% खरेदी झाली. त्यामुळे सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी शेतकरी करत आहेत. खरेदीतील अडचणी अद्याप कायम आहेत. या अडचणी सोडवल्या नाहीत तर वाढवलेल्या मुदतीतही खरेदी शक्य होणार नाही, असे खरेदी केंद्र चालकांना सांगितले. हिट झाली LICची विमा सखी योजना, महिनाभरात 50,000चा आकडा पार, महिलांना मिळतात 7,000 रुपये महिना. LICची विमा सखी योजना महिलांच्या पसंतीस पडताना दिसत आहे. आतापर्यंत 50,000 महिलांनी यासाठी नोंदणी केली आहे. महिनाभरापूर्वीच ही योजना सुरू करण्यात आली असली तरी सध्या याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 डिसेंबर रोजी पानिपत येथून या योजनेचा शुभारंभ केला होता. या योजनेअंतर्गत 10वी उत्तीर्ण झालेल्या महिलांना दरमहा 7,000 रुपयापर्यंत वेतन आणि कमिशन मिळणार आहे.
एक नई पहल है LIC के सौजन्य से बीमा सखी योजना। योजना के तहत न्यूनतम 18 वर्ष व 10वीं पास महिलाएं LIC से ट्रेनिंग लेकर एजेंट बनेंगी। इन्हें योजना के नियम अनुसार स्टाइपेंड भी मिलेगा। पहले वर्ष 7,000 रुपए प्रति माह, दूसरे वर्ष 6,000 रुपए प्रति माह और तीसरे वर्ष 5,000 रुपए प्रति माह। 3 साल के अवधि के बाद भी एजेंसी जारी रहेगी और नियम अनुसार कमीशन भी मिलता रहेगा। अगले 3 सालों में 2 लाख महिलाओं को बीमा सखी बनाने का संकल्प लिया गया है। पात्र महिलाएं LIC की नजदीकी शाखा या पोर्टल www.licindia.in पर विजिट कर बीमा सखी बन सकती हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के समृद्ध नारी शक्ति के विजन को मजबूती देने में ये योजना अहम भूमिका निभाएगी।
कराडवर 14 गुन्हे तरी लाडकी बहिणीचा अध्यक्ष, मुंडेची शिफारस, परळी समितीच्या पदावर अजूनही कायम. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या परळी मतदारसंघाच्या समिती अध्यक्षपदी अजूनही वाल्मिक कराडच कायम आहे. विशेष म्हणजे ही निवड तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारशीवरून झाली होती. कराडवर 14 गुन्हे दाखल असताना लाडकी बहीण योजनेवर घेतलेच कसे असा प्रश्न उपस्थित होत आहे. अचानक कशामुळे गळतायत केस, टक्कल पडणाऱ्यांची संख्या 51वर. शेगाव जिल्हा बुलढाणा तालुक्यातील काही गावामध्ये केस गळून टक्कल पडणाऱ्यांची संख्या आता 51वर पोहोचली आहे. वाढत्या तक्रारीची दखल घेऊन प्रथम कोटरा, बोंडगाव, हिंगणा या गावात तपासणी सुरू केली आहे. हा फंगल इन्फेक्शनचा प्रकार असल्याचे मत तज्ज्ञांनी प्रथमदर्शी व्यक्त केले. प्राथमिक आरोग्य केंद्र भोनगाव अंतर्गत बोंडगाव येथे महिलांना पुरुष, लहान मुले, मुली असे केस गळत असल्याचा प्रकार समोर आला आहे. घाबरण्याचे कारण नाही असे डॉक्टरचे म्हणणे आहे. सर्वोच्च न्यायालय ही तर सर्वात बेशिस्त जागा, न्यायमूर्ती भूषण गवई यांनी मांडले परखड मत. शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.